Audio Jungle. Audio Jungle.
Star Chandrapur जिल्ह्यातील सर्व तालुक्यात मोहरम निमित्त महाप्रसाद व शरबत वितरण. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात मोहरम निमित्त विविध ठिकाणी महाप्रसाद व शरबत वितरण करण्यात आले. सदेह तालुक्यातील सदेह, लोणवाही, नवरगाव, अंतरगाव आदी ठिकाणी मोहरम निमित्त शरबत व महाप्रसाद वितरण करण्यात आले. सदेह येथे भारतीय राष्ट्रीय बहुजन मुस्लिम परिषदच्या वतीने आझाद चौक, अशफाक भाई छोटे बर्तन वालेच्या वतीने चंद्रपूर नागपूर राज्य महामार्गावर तथा मुस्लिम युवकांनी जामा मस्जिद सदेह येथे महाप्रसाद व शरबत वितरण करण्यात आले. या प्रसंगी सर्व नागरिकांनी मोहरमच्या महाप्रसाद व शरबतचा आस्वाद घेतला. जनता की आवाज साठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाबली सय्यद यांची रिपोर्ट.